नळदुर्गची दिशा नागरी पतसंस्था लुटणारे आरोपी अठ्ठेचाळीस तासात जेरबंद. नळदुर्ग येथील दिशा नागरी पतसंस्थेमधील धाडसी चोरी प्रकरणाचा गुन्हा उघडकीस आणत स्थानिक गुन्हा शाखेने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात आरोपींना जेरबंद केले आहे. दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पतसंस्थेतून कर्जदारांचे तारण ठेवलेले चार किलो सातशे त्रेसष्ट ग्रॅम सोने आणि दोन लाख एकवीस हजार रोख असा एकूण दोन कोटी त्रेसष्ट लाख त्रेसष्ट हजार दोनशे बहात्तर रुपयांचा मोठा ऐवज चोरीला गेला होता. प्रकरणी नळदुर्ग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या घटनेचा तपास स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्याकडे देण्यात आला. तांत्रिक विश्लेषणातून चोरीत पतसंस्थेतील लिपिक राहुल राजेंद्र जाधव याचा सहभाग असल्याचे उघड झाले. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या तीन साथीदारांची नावेही समोर आली. पुढील तपासात हे सर्व आरोपी पूर्वीपासूनच दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेले असल्याचे निष्पन्न झाले. गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने कारवाई करत पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून तिघांना अटक केली. चौकशीत आरोपींनी चोरीचा काही ऐवज शेतातील विहिरीत लपवून ठेवल्याचे सांगितले. तेथे छापा घातल्यावर एक किलो चारशे ब्याण्णव ग्रॅम सातशे मिली वजनाचे अंदाजे एक कोटी पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले. राहुल राजेंद्र जाधव, सुशील संजय राठोड राहणार दोघे नळदुर्ग, संजय अमृत जाधव ला लाडवंतीवाडी कर्नाटक, शीलरत्न महादेव गायकवाड राहणार औराद तालुका उमरगा हे सर्वजण आरोपी पोलीस कोठडीत असून इतर साथीदार व उर्वरित ऐवजाच्या शोधासाठी पुढील तपास सुरू आहे.